Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
वाळवा तालुक्यात कत्तलीसाठी नेणाऱ्या 21 गोवंशांची सुटका. सांगली जिल्ह्यात खळबळ. इस्लामपूर पोलिसांच्या पथकाने केली सुटका.
रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. कत्तल करण्याच्या उद्देशाने टेम्पोतून नेण्यात येणाऱ्या तब्बल 41 जनावरांची सुटका करण्यात इस्लामपूर पोलिसांच्या पथकाला यश आलंय. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाच्या मदतीने ही कारवाई वाळवा तालुक्यातील पेठनाका परिसरात करण्यात आली. यामध्ये 2 टेम्पोसह गोवंश असा 42,10,000चा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय. सचिन निवास साळुंके राहणार पेठनाका, सचिन विनोद वारे राहणार आष्टा, उमेश उर्फ राजू बापूसाहेब धुमाळ राहणार धुमाळवाडी तालुका शिराळा आणि दिलीप महादेव गायकवाड राहणार शिराळा यांना ताब्यात घेतल्याची नावे आहेत. पेठनाका परिसरात गस्त घालत असताना दयानंद अकॅडमी समोर एका ठिकाणी गोवंश जातीची जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने ठेवली असून त्यांची टेम्पोतून वाहतूक होणार असल्याची माहिती समजली. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकला व एका शेडमध्ये व टेम्पोमध्ये 3 दाटीवाटीने 34 जनावरे बांधल्याचं निदर्शनास आलं. तसेच इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीतच गोवंश वाहतूक करणारा टेम्पो गुन्हे अन्वेषणच्या दुसऱ्या पथकाने ताब्यात घेतला. वाळवा इस्लामपूरहून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.